असं सांगण्यात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला, पण ते खरं नाहीये.
स्वराज्य. आता स्वराज्य घडवायचं म्हटलं तर गडकिल्ले घेण्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून लागलीच राजांनी गडकिल्ले जिंकण्यास सुरुवात केली. पण राज्यकारभार चालवायचं म्हटलं तर राजधानी तर हवीच. मग आता ही राजधानी वसवायची कुठे हा मोठा प्रश्न होता. पण शिवरायांनी याचं उत्तर आधीच शोधलं होतं आणि शिवरायांच्या मनातील राजधानी म्हणजे गडांचा राजा आणि राजांचा गड, किल्ले राजगड.
मित्रांनो, या मराठा साम्राज्याच्या अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या या शिवस्वराज्याच्या एकूण 4 राजधान्या होऊन गेल्या. त्यामध्ये पहिल्या राजधानीचं मान मिळवलं ते म्हणजे मुरुंबदेवाच्या डोंगरावर वसलेल्या किल्ले राजगडाने. हा राजगड किल्ला तब्बल 2 दशकांहूनही अधिक काळ या स्वराज्याची राजधानी होता. यावरून आपल्याला या राजगड किल्ल्याचं महत्व किती होतं हे लक्षात येतं. आज आपण याच राजगड किल्ल्याला भेट देऊन या राजगड किल्ल्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय spo bhramanti, जिथं आपली चालू आहे सफर शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे किल्ले राजगडाची.
मराठा साम्राज्याची पहिली राजधानी असणारा हा राजगड किल्ला पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये येतो. पुणे शहरापासून साधारणपणे 45 ते 50 किलोमीटर अंतरावर वसलेला हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडला जातो.
मित्रांनो, पाली आणि गुंजवणे ही दोनही या राजगडाची पायथा गाव आहेत, ज्या गावांमधून तुम्हाला राजगडावर जाण्यासाठी वाट आहे. पण आज आपण जाणार आहोत ते गुंजवणे मार्गे. या गुंजवणे गावातून 2 वाटा तुम्हाला राजगडावर घेऊन जातात. पहिली वाट तुम्हाला सुवेळा आणि पद्मावती माचीच्या दरम्यान असणाऱ्या गुंजवणे दरवाजापर्यंत घेऊन जाते आणि दुसरी जी वाट आहे ती तुम्हाला पद्मावती माचीवर असणाऱ्या चोर वाटेने गडावर घेऊन जाते. सो आज आपण त्याच चोर वाटेने गडावर जाणार आहोत. चला.
राजगडावर प्रवेश करण्यासाठी आपल्याला वनसंरक्षण समिती गुंजवणे यांच्याकडून कर आकारला जातो.
जेव्हा तुम्ही राजगडावर येता तेव्हा राजगडावर प्रवेश करण्यासाठी तुम्हाला तिकीट घ्यावे लागतात. केवळ 5 रुपये प्रति व्यक्ती अशा प्रकारे दर आहे. आणि जर तुमच्याकडे 4 व्हीलर असेल तर 4 व्हीलरचे 50 आणि बाईकचे 20 रुपये अशा प्रकारे तुम्हाला चार्जेस आकारले जातात.
तिकीट घरापासून पुढे गुंजवणे गाव परिसरामध्ये आपणास काँक्रिटीकरण केलेला रस्ता लागतो. पण काही काळ प्रवास केल्यानंतर आपणास या राजगडाची खरी पायवाट चालू होते. याच वाटेमध्ये जंगलाबद्दल आणि या जंगलातील प्राण्यांबद्दल माहिती देणारे अनेक सूचना फलक नजरेस पडतात.
मित्रांनो, जवळपास अर्धा पाऊण तास झाला आपण चढायला सुरुवात केली होती आणि आपण एका मोकळ्या जागेवरून पोहोचतोय. इथून जर का तुम्ही माझ्या पाठीमागे पाहिलं ना तर तिथं राजगडाचा विभाग दिसतोय. आता एका साईडला धुका असल्यामुळे बालेकिल्ल्याचा विभाग दिसत नाही, पण तुम्ही या साईडला पाहू शकता सुवेळा माचीचा संपूर्ण परिसर दिसतोय. एका बाजूला पाहिलं तर तिथे तुम्हाला चिलखती बुरुज दिसत असेल. त्या चिलखती बुरुजापासूनच नैसर्गिकरित्या तयार झालेल्या डोंगरामध्ये ते नेडं दिसते, ते छिद्र दिसत असेल त्याला नेडं म्हणतात. आणि पुढे इकडे सुवेळा माचीचा बाकीचा विभाग आपल्याला इथून दिसायला लागले. तर अशा प्रकारे सुंदर अशा वातावरणामध्ये संपूर्ण डोंगर धुक्याच्या चादरीखाली गेलाय. आता आपण इथून पुढे जाऊयात.
राजगडाविषयी माहिती देणारे अनेक माहिती फलक आपल्याला या राजगडाच्या वाटेमध्ये नजरेस पडतात आणि असाच एक माहिती फलक इथे आल्यावर आपल्या नजरेस पडतो. आता या माहिती फलकावरील माहिती वाचत असताना आमच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिला, कारण या माहिती फलकावर नमूद केल्याप्रमाणे शिवरायांनी हा राजगड किल्ला 1645ला स्वराज्यामध्ये दाखल केला. पण जर शिवरायांनी तोरणा किल्ला 1646 ते 47 या दरम्यान स्वराज्यामध्ये दाखल केला असेल तर हा किल्ला 1645ला स्वराज्यात दाखल कसा झाला? याच गोष्टीचा विचार करत करत आणि अन्य फलक वाचत आम्ही गडाच्या दिशेची आपली वाटचाल सुरू ठेवली. पुढे पद्मावती माचीच्या तटबंदीपर्यंत पोहोचण्याची वाट अवघड पण मॅनेजेबल आहे. शिवाय सपोर्टसाठी आपल्याला रेलिंग देखील पसरलेली पाहायला मिळते.
जवळपास 1.5 ते 1.75 तासांच्या ट्रेक नंतर आपण या किल्ल्याच्या या तटबंदीपर्यंत येऊन पोहोचतो आणि या तटबंदीच्या दरम्यानच आपल्याला हा छोटेखानी दरवाजा पाहायला मिळतो आणि हीच आहे या गडाची चोरवाट. या ज्या वाटेने आपण आतमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपण थेट पद्मावती माचीवर जाऊन पोहोचतो.
या चोर दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपणास काही पायऱ्या लागतात, ज्या पायऱ्यांच्या साहाय्याने आपण थेट पद्मावती माचीवर जाऊन पोहोचतो. इथे समोरच आपल्याला या दरवाजाचा नामफलक पाहायला मिळतो. या पद्मावती माचीवर अगदी सुरुवातीलाच आपल्याला एक प्रशस्त तलाव नजरेस पडतो, ज्या तलावाला पद्मावती तळं देखील म्हटलं जातं.
या पद्मावती तलावाबद्दल देखील एक स्टोरी सांगितली जाते. असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांना या राजगडावर एक तळा बांधायचा होता. तर तळा बांधण्यासाठी छत्रपती शिवरायांनी अनेक जणांकडे विचारपूस केली. अनेक जणांनी शिवरायांना जागा देखील दाखवून दिल्या, पण शिवरायांना त्या जागा देखील पसंत पडल्या नाहीत. एके दिवशी गडावर मुसळधार पाऊस चालू होता. शिवरायांचे सोबती इकडे तिकडे पळत होते आसरा शोधण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील मंदिराचे ते एक झाड होतं, त्या झाडाच्या खाली आसरा घेतला. त्यावेळी त्यांच्या एक गोष्ट नजरेस पडली की पावसाचं पाणी सरळ वाहत येऊन या गडाच्या बाहेर फेकला जातोय. छत्रपती शिवरायांना कल्पना सुचली आणि शिवरायांनी सर्वांना आवाज देत असं सांगितलं की पद्मावती देवीनेच कौल दिलाय आणि इथे आपल्याला तलाव बांधायचंय. आणि शिवरायांनी इथे तलाव बांधून घेतला, त्यालाच पद्मावती तलाव असं नाव दिलं. आता ही स्टोरी, या स्टोरीचा मी कोणत्याही प्रकारे दुजोरा देत नाही. या स्टोरीला, या किल्ल्याबद्दल माहिती काढत असताना एका वेबसाईटवर मी ही स्टोरी वाचली होती. जे मी वाचलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं. बाकी या स्टोरीला कोणत्याही प्रकारे मी दुजोरा देत नाही.
पद्मावती तलावाबद्दलचा इतिहास जाणून घेतल्यानंतर आपण आपल्या गडाची पुढची वाटचाल सुरू केली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा राजगड किल्ला जिंकून घेतल्याच्या नंतर या किल्ल्यावर बरंचसं बांधकाम करून घेतलं. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर पद्मावती देवीचं मंदिर बांधून घेतलं होतं आणि या देवीच्या नावावरूनच या माचीला पद्मावती माची असं म्हटलं जातं. चला तर मग पाहूयात हे पद्मावती देवीचं मंदिर नेमकं कसं आहे ते.
राजगड किल्ल्याचं बांधकाम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी या माचीवर पद्मावती देवीचं मंदिर बांधून घेतलं. जेव्हा आपण या पद्मावती देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा अगदी समोरच आपल्याला मंदिराचा गाभारा नजरेस पडतो. पद्मावती देवीसमोर नतमस्तक होऊन आपण पद्मावती देवीचं दर्शन घेतलं. मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला देवीची कमरेवर हात ठेवलेली मूर्ती नजरेस पडते. पद्मावती मंदिराच्या आतमध्ये दोन्ही बाजूला असणाऱ्या खांबांवर छत्रपती घराण्यातील सदस्यांच्या थोडक्यात माहिती देणाऱ्या प्रतिमा लावण्यात आलेल्या आहेत. पद्मावती मंदिराच्या बाहेर उजव्या बाजूस आपल्याला हे पिण्याच्या पाण्याचं टाकं नजरेस पडतं. पुढे आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे रामेश्वर महादेवाच्या मंदिरापाशी. महादेव मंदिराच्या बाहेर असणाऱ्या नंदीचं दर्शन घेत आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. गाभाऱ्याच्या आतमध्ये महादेवाची शिवकालीन पिंड आहे, जिच्यासमोर डोकं टेकवत आपण महादेवाचं दर्शन घेतो आणि शेजारीच असणाऱ्या मारुतीरायाचं देखील दर्शन घेतो. या रामेश्वर मंदिराच्या शेजारीच असणारी दीपमाळ आणि त्या दीपमाळेच्या शेजारी असणारी तुटलेली तोफ आपलं लक्ष वेधून घेते.
मित्रांनो, या राजगडाला प्रचंड ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. तब्बल 25 वर्ष राजधानी म्हणून कामकाज पाहिलेल्या या राजगडाने अनेक चांगले वाईट प्रसंग पाहिले आणि त्यापैकीच एक प्रसंग म्हणजे या स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती शंभूराजे यांच्या मासाहेब म्हणजे महाराणी सईबाई यांची समाधी आपल्याला या राजगडावर पाहायला मिळते. छत्रपती संभाजीराजे केवळ 2 वर्षाचे असताना महाराणी सईबाई यांचं या राजगडावर मृत्यू झालं होतं आणि त्यांची समाधी आपल्याला या राजगडावर पाहायला मिळते.
शिवरायांच्या प्रथम पत्नी आणि शंभूराजे यांच्या मातोश्री महाराणी सईबाई यांच्या समाधीचं दर्शन घेत आपण पुढे निघतो. या पद्मावती माचीवरच आपल्याला राजवाड्याचे अवशेष नजरेस पडतात. या राजवाड्याचे अवशेष पाहत पुढे जात असताना वाटेत अंबरखाना आणि दारूखान्याचे अवशेष देखील आपल्या नजरेस पडतात. या सर्व वास्तू पाहून पुढे जात असताना आपल्याला लागते ती म्हणजे या पद्मावती माचीवरील सदर. या पद्मावती माचीवरील ही सदर आज देखील अगदी सुस्थितीमध्ये आहे. या सदरेपासूनच उजव्या बाजूने गेलो की आपल्याला गडाची तटबंदी लागते. ज्या तटबंदीला लागून पुढे जात असताना आपल्याला इथे पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला मिळतात. कारण आपण येऊन पोहोचतो या गडावर येणारी जी दुसरी वाट आहे म्हणजे पाली दरवाजाची वाट, त्या पाली दरवाजापाशी येऊन पोहोचतो.
या पाली दरवाजाचं स्ट्रक्चर अतिशय भव्य दिव्य आहे. मुळात हा पाली दरवाजा एकूण दोन दरवाजांची मालिका आहे. या दरवाजापासून खाली चालत जात असताना आपल्याला लागतो ते या मालिकेमधील पहिला दरवाजा, ज्याला पाली दरवाजा म्हणून संबोधलं जातं. हा दरवाजा पाहून आपणास पुन्हा माघारी यावं लागतं. इथे वाटेत आपल्याला निशाणीची जागा, अर्थातच झेंडा फडकवण्याची जागा आहे. इथेच दोन तुटक्या अवस्थेमधील तोफा आहेत, ज्या तोफा पाहून आपण गडाच्या बालेकिल्ल्याच्या दिशेने निघालो.
पद्मावती माचीवरील संपूर्ण वास्तू पाहून झाल्याच्या नंतर आपण आपला मोर्चा वळवला तो म्हणजे या किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडं. तुम्ही तर पाठीमागे पाहू शकता, अतिशय सुंदर अशी वाट आहे आणि या बालेकिल्ल्याला असं वळसा घालून आपल्याला जावं लागतं आणि तिथून पुढे अशी खड्या चढाईची चढण आहे, ती चढून आपण या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जाऊन पोहोचतो.
बालेकिल्ल्याकडे जाणारी वाट ही काही प्रमाणामध्ये अवघड आहे आणि पावसाच्या पाण्यामुळे खडक चिकट झाल्यामुळे इथे निष्काळजीपणा धोकादायक ठरू शकतो. माझी आपणास विनंती राहील की या सह्याद्रीच्या सौंदर्याचा आस्वाद घेत असताना योग्य ती खबरदारी अवश्य घ्या, कारण निष्काळजीपणामुळे हा सह्याद्री जितका सुंदर आहे तितकाच जीवघेणा देखील ठरू शकतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज के
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, महादेव.
हर हर
मित्रांनो, ती खडी चढाई चढून आपण वर आलो आणि येऊन पोहोचलो ते या पहिल्या द्वारापाशी. बालेकिल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्याला महादरवाजा देखील आपण म्हणतो. आणि इथून आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण या बालेकिल्ल्याच्या सरळ टॉपवर जाऊन पोहोचतो. तुम्ही इथं या दरवाजाचं स्ट्रक्चर पाहिलं ना, पाहण्यासारखं स्ट्रक्चर आहे, कारण भरभक्कम दोन बुरुज आहेत आणि त्यांच्यामध्ये वसलेला हा दरवाजा खरंच पाहण्यासारखा आहे. बालेकिल्ल्याच्या महाप्रवेशद्वारामधून जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा इथे आपल्याला जननी देवीचं मंदिर लागतं. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, पण सद्यस्थितीला मंदिर बंद असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही.
महादरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर आपण जवळपास या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यापर्यंत येऊन पोहोचतो. इथे आपणास हा तलाव पाहायला मिळतो.
इथे तुम्हाला माझ्या पाठीमागे हा तलाव दिसत असेल, त्याला चंद्रकोर तळ असं म्हटलं जातं. या तलावाच्या आकारामुळे या तळ्याला चंद्रकोर तळ असं नाव पडलंय. पण या तलावाच्या जेव्हा तुम्ही बाजूला बघता तेव्हा तुम्हाला इथे देखील पाण्याच्या खूप साऱ्या टाक्या पाहायला मिळतात. इथे पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे, म्हणजे गडावर कोणत्याही प्रकारे पाण्याची टंचाई भासायला नको यासाठी पाण्याची पुरेपूर सोय इथे आपल्याला या तलावांच्या माध्यमातून केलेली पाहायला मिळते.
बालेकिल्ल्यावर असणारा हा चंद्रकोर तलाव आणि त्याच्या शेजारीच असणाऱ्या पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहत आपण पुढे गेलो की या बालेकिल्ल्यावर आपल्याला ब्रह्मेश्वर महादेवाचं मंदिर लागतं. मंदिराच्या गाभाऱ्यात धातूचं शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाच्या पाठीमागेच छत्रपती शिवरायांची मूर्ती तसेच प्रतिमा ठेवलेली आहे. या मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला बाजारपेठेचे हे अवशेष पाहायला मिळतात. बालेकिल्ल्याच्या अगदी माथ्यावर आपल्याला ही प्राचीन राजसदरेचे अवशेष पाहायला मिळतात. इथूनच गडावरील राज्यकारभार चालवला जायचा. या सदरेच्या शेजारीच आपल्याला राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. खुद्द छत्रपती शिवाजी महाराज यांचं इथे वास्तव्य होतं.
या राजगडावर आल्याच्या नंतर आपल्याला हे सदरेचे अवशेष असतील तसेच राजवाड्याचे अवशेष असतील ते पाहायला मिळतात. आणि या अवशेषांचं महत्त्व यासाठी द्विगुणित होतं कारण छत्रपती शिवाजी महाराज स्वतः या राजगडावर वास्तव्याला होते. आणि या बालेकिल्ल्यावर आल्याच्या नंतरच आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांनी या राजगडाचा राजधानी म्हणून का निवड केली होती. कारण या बालेकिल्ल्याचा जर का तुम्ही विस्ताराचा विचार केला तर अतिशय विस्तीर्ण स्वरूपाचा हा बालेकिल्ला आहे. त्यामुळे या किल्ल्यावरून राज्यकारभार चालवणं हे सोपं होतं. आणि सुरक्षेच्या दृष्टीने जर का तुम्ही पाहिलं तरी देखील राजगड हा तोरणा किल्ल्यापेक्षा जास्त सुरक्षित होता. कारण या किल्ल्यावर येण्यासाठी तुम्ही कोणत्याही दिशेने या, तुम्हाला एखादी टेकडी किंवा नदी ही ओलांडून यावीच लागते. यासाठी हा राजगड किल्ला सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय सुरक्षित होता. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी या राजगडाला पहिल्या राजधानीचा मान दिलं होतं. हे आपलं बालेकिल्ला बघून झाले. आता इथून पुढे आपण संजीवनी माची आणि सुवेळा माची करणार आहोत. सो तिकडे जाऊया.
राजगडावर असणाऱ्या तीन प्रशस्त माच्यांपैकी पद्मावती माची आणि बालेकिल्ला पाहून झाल्यानंतर आपण आपला मोर्चा वळवला तो म्हणजे संजीवनी माचीकडे.
या राजगडाचं बांधकाम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुवेळा माचीचं बांधकाम जेव्हा पूर्ण झालं त्यानंतर या संजीवनी माचीच्या बांधकामाला सुरुवात केली. आणि या संजीवनी माचीचा जर का विचार केला तर या संजीवनी माचीवर अनेक लहान मोठ्या वास्तू आहेत ज्या आपण पुढे एक एक करून पाहणार आहोत. मित्रांनो, या संजीवनी माचीवर आल्याच्या नंतर इथे देखील आपल्याला हे सदरेचे अवशेष पाहायला मिळतात. इथे पूर्वी सदर होती आणि सद्यस्थितीला तिथे फक्त आपल्याला सदरेचे हे अवशेष पाहायला मिळतात.
संजीवनी माचीच्या अगदी सुरुवातीलाच असणाऱ्या या सदरेच्या शेजारून गेलो की आपल्या नजरेस पडतो तो म्हणजे टेहाळणी बुरुज. या टेहाळणी बुरुजाच्या इथूनच एक वाट खालच्या बाजूने जाते. या वाटेने पुढे गेलो की आपण या संजीवनी माचीवर जाऊन पोहोचतो. या भरभक्कम टेहाळणी बुरुजाच्या अगदी खालीच आपल्याला पाण्याच्या टाक्यांचा हा समूह नजरेस पडतो.
या राजगडाच्या या तटबंदीवर आपल्याला अनेक लहान सहान गोष्टी बघायला मिळतात. जसं की तुम्ही इथं बघू शकता, इथे या तटबंदीवर शरभ कोरलेला आहे. शरभाचं शिल्प इथं आपल्याला या तटबंदीवर कोरलेलं पाहायला मिळतं. आणि अशाच प्रकारचे अनेक शिल्प, अनेक कलाकृती या तटबंदीवर आपल्याला जागोजागी कोरलेल्या पाहायला मिळतात.
कोणत्याही किल्ल्याच्या संरक्षण संस्थेमध्ये अतिशय महत्त्वाची बाब असते ती म्हणजे त्या किल्ल्याची तटबंदी आणि त्या तटबंदीच्या दरम्यान असणारे बुरुज. या संजीवनी माचीवर आपल्याला तब्बल 19 बुरुज पाहायला मिळतात. आता ज्या भुयारातून आपण खाली चाललो आहोत तो या संजीवनी माचीवरील एक चिलखती बुरुज आहे. चिलखती बुरुज म्हणजे या बुरुजाच्या सेफ्टीसाठी बाहेरील बाजूला आणखी एक तटबंदी असते आणि त्या तटबंदीपर्यंत पोहोचण्यासाठी बुरुजाच्या आतून अशा भुयारी पायऱ्या केलेल्या असतात.
मित्रांनो, इथे असणाऱ्या या चिलखती बुरुजाकडे जाण्यासाठी या भुयारी पायऱ्या आपल्याला उतरून जाव्या लागतात आणि या पायऱ्या जेव्हा आपण पूर्णपणे उतरून येतो तेव्हा आपल्याला इथे पाहायला मिळतं अति एक छोटासा रस्ता आहे, छोटीशी वाट आहे ती बुरुजाकडे जाण्यासाठी. म्हणजे जशा प्रकारे आपण तोरणा किल्ल्यावर आपण काल बुरुज पाहिले तशाच प्रकारचा बुरुज आहे, पण हे या बुरुजामध्ये उतरण्यासाठी या भुयारामधून पायऱ्या आहेत. या संजीवनी माचीवर आल्याच्या नंतर आपल्याला हा चिलखती बुरुज बघायला मिळतो. तुम्ही पाहिलं असेल आपण या बुरुजामध्ये बुरुजाच्या आतून ज्या पायऱ्या येतात भुयारी मार्गातून, त्या मार्गाने आपण आतमध्ये आलो आणि इथे येऊन पोहोचलो. इथे आल्याच्या नंतर आपल्याला बुरुजाचं बाह्य स्ट्रक्चर बघायला मिळतं. या बुरुजाच्या संरक्षणासाठी आपल्याला ही इथे तटबंदी देखील केलेली बघायला मिळते आणि या तटबंदीचा विचार केला तर या तटबंदीला देखील इथे जागोजागी अशा जंग्या केलेल्या असतात, म्हणजे शत्रूवर मारा करण्यासाठी वगैरे. पण या आतमधल्या बुरुजाच्या सेफ्टीसाठीच ही तटबंदी केलेली असते आणि अशा प्रकारच्या बुरुजांना चिलखती बुरुज म्हटलं जातं.
चिलखती बुरुज पाहून झाल्यानंतर आपण प्रवेश करतो ते म्हणजे या संजीवनी माचीवरील एका अद्भुत रचनेकडे, ती म्हणजे ही दुहेरी नाळयुक्त तटबंदी. यालाच चिलखती तटबंदी देखील म्हटलं जातं.
आता आपण आहोत या संजीवनी माचीवरील या चिलखती तटबंदीच्या इथे आणि या तटबंदीचं जर का तुम्ही स्ट्रक्चर पाहिलं तर आतल्या बाजूला ही तटबंदी आहे आणि या तटबंदीच्या संरक्षणासाठी बाहेरील बाजूला देखील ही तटबंदी आहे आणि या दोनही तटबंदींच्या मध्ये ही एक मोकळी जागा असते जिथून केवळ एक माणूस पास होईल इतकीच जागा आहे. आणि अशा प्रकारच्या दुहेरी तटबंदीला, नाळयुक्त तटबंदीला चिलखती तटबंदी असं म्हटलं जातं. आता अशा प्रकारे तटबंदी बांधण्यामागचं कारण हेच असायचं की शत्रूने जरी बाहेरील तटबंदी भेदून शत्रू इथपर्यंत येऊन पोहोचला तरी इथल्या अपुऱ्या जागेमुळे शत्रूच्या हालचालींवर निर्बंध येतात आणि शत्रू सहजरित्या आपल्या हाती लागतो. या हेतूनेच अशा प्रकारची तटबंदी, चिलखती तटबंदी बनवली जायची.
या संजीवनी माचीचं निरीक्षण करत असताना या माचीच्या बांधकामातील बारकावे आपल्याला अचंबित करून टाकतात. दरम्यान या माचीवरच आपल्याला पाण्याच्या टाक्यांचा हा समूह नजरेस पडतो. या संजीवनी माचीवरून डाव्या साईडने पुढे जात असताना तटबंदी दरम्यानच खालच्या दिशेने जाणारी एक वाट आपल्याला आळू दरवाजापाशी घेऊन जाते.
राजगडाच्या या संजीवनी माचीवर आल्याच्या नंतर आपल्याला हा प्रवेशद्वार बघायला मिळतो, ज्याला आलू दरवाजा असं म्हटलं जातं आणि याच दरवाजाला तोरणा दरवाजा देखील म्हटलं जातं, कारण तोरणा किल्ल्यावरून या राजगडावर येणारी जी एकमेव वाट आहे ती याच दरवाजाने पुढे जाते. या दरवाजाबद्दल आणखी एक आठवण सांगितली जाते की सुभेदार तानाजी मालुसरांचं जे शव होतं ते याच दरवाजामधून त्यांच्या मूळ गावी उमरटला नेण्यात आलं होतं. तर ही देखील या दरवाजाबद्दलची एक आठवण आहे. सुभेदार तानाजी मालुसरांच्या पराक्रमाची, शौर्याची गाथा सांगणारी आपली सिंहगडाची व्हिडिओ जर का तुम्ही पाहिली नसेल तर वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून ती नक्की पहा. आता आपण इथून पुढे जाऊयात. मित्रांनो, तर ही झाली आपली संजीवनी माची बघून. पण या किल्ल्याचा जर का एकंदरीत इतिहासाचा आपण विचार केला तर असं सांगण्यात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला, पण ते खरं नाहीये. अर्थातच पूर्णपणे खरं नाहीये, कारण या किल्ल्याच्या इतिहासाचा विचार केला तर तब्बल 2000 वर्षापूर्वीची ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेला हा किल्ला आहे. गौतमी पुत्र सातकर्णी, सातवाहनांचा जो राजा होता, त्याने या किल्ल्याला किल्ल्याचं स्वरूप दिलं होतं. की पुढे जाऊन हा किल्ला आदिलशाही असेल, निजामशाही असेल, बहमनी राजवट असेल, या सर्व सत्तांच्या अंडर होता. पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा किल्ला जिंकून घेतला, या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण करून घेतलं आणि या किल्ल्याला राजगड असं नाव दिलं. म्हणून मी मगाशी सुरुवातीलाच म्हटलो की हे पूर्णपणे सत्य नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं बांधकाम पूर्ण करून घेतलं होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली संजीवनी माची तर बघून झाली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी संजीवनी माचीच्या अगोदर या सुवेळा माचीचं बांधकाम करून घेतलं होतं. या माचीला देखील भरभक्कम अशी तटबंदी आहे. इथेच आपल्याला डोंगराला नैसर्गिकरित्या तयार झालेलं छिद्र, ज्याला नेढं असं म्हटलं जातं, ते पाहायला मिळतं. सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या या सुवेळा माचीचं सौंदर्य मनाला भावणारं आहे.
आता वेळेअभावी आपल्याला सुवेळा माचीकडे जाता येणार नाही, पण I hope मी आज दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.